सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी पथकाची स्थापना करा, शिवसेना युवासेनेचं सांगली पोलीस अधीक्षकांना निवेदन. शिवसेना युवासेना सांगली जिल्हा प्रमुख सचिन कांबळे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना निवेदन दिलं. निवेदनामध्ये त्यांनी सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी पथकाची स्थापना करण्याबाबत मागणी केली आहे.
जय महाराष्ट्र. मी युवासेना जिल्हाप्रमुख सांगली सचिन कांबळे. आज रोजी सन्माननीय पोलीस अधीक्षक संदीपजी घुगे साहेब यांना आम्ही युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं एक निवेदन दिले आहे. त्या निवेदनामध्ये अंमली विरुद्ध पदार्थ पथक तातडीने स्थापन करण्यासंदर्भात आम्ही युवासेनेच्या वतीने आज रोजी मागणी केलेली आहे. मिरज शहरामध्ये व्यापारी वर्ग असो, विद्यार्थी वर्ग असो व पालक वर्ग असो, यांच्यामध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे आणि सध्या स्थितीमध्ये अंमली पदार्थाचं सेवन करण्यामध्ये तरुणाई जास्त प्रमाणात दिसत आहे. ह्या अंमली पदार्थाची तस्करी व विक्री करणाऱ्या लोकांवरती तातडीने कारवाई व्हावी असेही आम्ही देखील आज रोजी मागणी केलेली आहोत. आणि आमचा सांगली जिल्हा पोलीस प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सांगली जिल्हा प्रशासन तातडीने या सर्व तस्करांवर व विक्री करणाऱ्यांवर कारवाई करेल व नशामुक्त मिरज व भयमुक्त मिरज करेल अशा मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.